सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. तुझा नवरा कुठे आहे असं म्हणून आरोपीनं दोघा मायलेकाला लाथाबुक्क्याने मारहाण करत तलवारीनं तुकडे करण्याची धमकी दिली आहे. ही घटना राहुरी शहरामध्ये सोळा मे रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अभिजित नरवडे यांच्या विरोधामध्ये आर्म ॲक्टसह विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्योती सचिन कोरडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की ज्योती कोरडे यांच्या पतीचा मित्र अभिजित नरवडे हा असून तो काही एक कामधंदा करत नाही, त्याला दारू पिण्याची सवय आहे. तो दारू पिण्यासाठी सचिन कोरडे याला नेहमी पैसे मागत असे. सचिन कोरडे यांना पैसे दिले नाही तर त्यांना मारहाण करत असे. सोळा मे रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास ज्योती कोरडे आणि त्यांची मुलं हे त्यांच्या घरात होते. तेव्हा आरोपी अभिजित नरवडे हा दारू पिऊन तिथे आला आणि म्हणाला की तुझा नवरा कुठे आहे असं म्हणून त्यानं ज्योती कोरडे यांच्या मुलांची गचांडी धरत त्यांना शिवीगाळ केली आणि तिथून निघून गेला. काही वेळानं आरोपी अभिजित नरवडे हा तलवार घेऊन आला आणि त्यानं ज्योती कोरडे आणि त्यांच्या मुलांना तलवारीचा धाक दाखवून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तलवारीनं तुकडे करण्याची धमकी दिली आहे. त्यांचा आरडाओरडा ऐकून शेजारी लोक त्या ठिकाणी जमा झाले. त्यामुळे आरोपी नरवडे हा तिथेच तलवार टाकून पसार झाला. त्यानंतर ज्योती सचिन कोरडे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी अभिजित अशोक नरवडे याच्यावरती मारहाण आणि आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पथकानं आरोपी अभिजित नरवडे याला ताबडतोब ताब्यात घेऊन गजाआड केलंय. तसेच सुमारे दीड फूट लांबीची तलवार देखील जप्त करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.